बटाटा म्हटलं की आपल्या डोक्यात काय येतं? फ्रेंच फ्राईज, वडापाव, भजी किंवा कटलेट. पण आज या बटाट्याचा नेक्स्ट लेवल अवतार आपण बघणार आहोत, तो म्हणजे चिली बटाटा. हो, चिली पोटॅटो ही रेसिपी खायला इतकी चविष्ट आहे की काही विचारायलाच नको. हॉटेलमध्ये सुद्धा तुम्हाला ही रेसिपी भेटणार नाही जी आपण घरी बनवणार आहोत, तीही अतिशय सुपर टेस्टी आणि अतिशय सोप्या पद्धतीने. चला रेसिपीला सुरुवात करण्याआधी shubhjyot recipe चॅनलला आपल्या आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला चिली बटाटा बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट तो म्हणजे बटाटा. इथे मी 2 बटाटे घेतलेत. बटाटा घेताना शक्यतो नवीन घ्या, पातळ सालीचा घ्या किंवा मग शक्यतो इंदोरी बटाटा घ्या, जो जास्त वेळ क्रिस्पी राहतो म्हणून. इथे मी इंदोरी बटाटा घेतलाय, हा खूप वेळ क्रिस्पी राहायला मदत होते. आता बटाटा स्वच्छ धुवून त्याची साल काढून घ्यायची आणि साल काढून तो पाण्यामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर घ्यायचंय कांदा चिरायला. शक्यतो पाणी फ्रीजमधलं वापरा किंवा थंड वापरा, म्हणजे बटाटा छानपैकी टाईटनेस बटाट्याला येतो. शक्यतो इंदोरी बटाटा इतका कडक असतो ना की तो अजिबातही लूज पडत नाही, त्याच्या ज्या फिंगर चिप्स आहेत त्या लवकर लूज पडत नाहीत. पण तुम्ही जर नॉर्मल बटाटा घेतला तर आवर्जून बर्फाच्या पाण्यामध्ये स्लाइस करूनही ठेवा, ज्यावेळेला आपण चिरून ठेवणार आहोत त्यावेळेला, आणि धुतल्यानंतरही साल काढल्यानंतरही थंड पाण्यामध्येच ठेवा. चला आता सगळ्या भाज्या चिरायला घेऊयात. कांदा चिरून झालाय, शिमला मिरचीही चिरून घेते. आता इथे मी सगळ्या भाज्या चौकोनी आकारामध्ये चिरून घेते. इथे मी 2 कलरच्या शिमला मिरची घेतल्या, ते हिरवी आणि लाल शिमला मिरची भेटली नाही, परंतु हिरव्यामध्येच थोडीशी पिकलेली होती लालसर, मग तीही आणली होती. त्यानंतर तुम्ही यामध्ये गाजर घालू शकता, कोबी घालू शकता. इथे मी फक्त शिमला मिरची आणि कांदा घेतलाय. त्याचबरोबर आलं आणि लसूण अगदी बारीक फाईन चॉप करून घ्यायचंय, म्हणजे हे आपल्याला फोडणीला द्यायला मदत होणार आहे. जेवढं तुम्ही छान बारीक चिरचाल ना ते हे चिली पोटॅटो खाताना तोंडामध्ये दाताखाली खूप छान लागतात. चला आता लसूण चिरून झालंय, आलंही अगदी बारीक चिरून झालंय. साधारण 1-1.5 इंच आलं आणि 6 ते 7 लसूणच्या पाकळ्या घेतल्यात. आलं लसूण चिरून झालंय. आता चिरूयात हिरवी मिरची. आता हिरवी मिरची तुम्हाला किती तिखट आवडते त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात. आपण यामध्ये चिली सॉसही घालणार आहोत, त्यामुळे मिरचीचं प्रमाण अगदी थोडंसं घेतलंय, परंतु फोडणीला मिरची आवर्जून घाला. मिरचीचं एक छान झणझणीतपणा आपल्या या रेसिपीला भेटणार आहे. चला भाज्या सगळ्या चिरून झाल्यात. आता घेऊयात आपला बटाटा चिरायला. बटाटा सुरुवातीला पुढं आणि पाठीमागं थोडंसं एकसारखा करून घ्यायचा आणि दोन्ही बाजूंनाही अगदी हलका हलका एकसारखा करायचा. खूप जास्त बटाटा वाया घालवायचा नाहीये. बटाटा घेताना मोठ्या आकाराचा घ्या, म्हणजे तुम्हाला सहजपणे याच्या फ्रेंच फ्राईज कट करता येतील. ज्याप्रमाणे फ्रेंच फ्राईजसाठी आपण बटाटा कट करतो ना, अगदी सेम त्याच पद्धतीने करून घ्यायचा आहे. खूप जाड नाही, खूप पातळ नाही, मीडियम अशा जाडीच्या आणि भरपूर अशा उंचीच्या छानपैकी या फ्रेंच फ्राईज आपण कट करून घेणार आहोत. बटाट्याचे आपण कापं करून घेणार आहोत. म्हणूनच अगोदर सांगितल्याप्रमाणे बटाटा जास्त उंच मोठा बघून घ्या, म्हणजे या फ्रेंच फ्राईज जास्त छान आणि उभ्या लांबसडक दिसतात.
चला आता अर्धा बटाटा कट करून झालाय, दुसरा अर्धी बाजू देखील मी वेगळ्या पद्धतीने कट करून दाखवते. एकाचे दोन भाग केले की असे छानपैकी चौकोनी क्यूब पडायला मदत होते. चला दोन्ही बटाटे मी याच पद्धतीने छानपैकी कट करून घेतलेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे एकसारखे याचे. चला आता सगळं चॉपिंगचं काम झालंय.
कट झाले.
आता घेऊयात बटाटे सगळ्यात आधी उकडवून घ्यायचेत. हा बटाटा आपल्याला अगदी निम्म्या प्रमाणामध्ये म्हणजे 40 ते 50% फक्त शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी पाणी छान गरम झाले, त्यामध्ये मीठ टाकले आणि तेल टाकून घेतले. 1 चमचा मीठ आणि 1 ते 2 चमचे तेल घालून घ्यायचं, म्हणजे बटाटा छानपैकी उकडला जातो आणि त्याला चवही येते. फक्त 50% बटाटा उकडायचा, ही खूप महत्त्वाची टिप आहे या रेसिपीमधली. जर तुमच्या इथे बटाटा ओव्हर कुक झाला तर तळताना अगदी लूज पडून जाईल, त्यामुळे बटाटा खूप जास्त शिजू द्यायचा नाही. फक्त एक 5 मिनिटांमध्ये बटाटा या उकळत्या पाण्यामध्ये छान शिजला जातो. त्यासाठी पाणीही छान आदन आलेलं उकळतं ठेवा, म्हणजे बटाटा टाकल्याबरोबर लगेच शिजायची प्रोसेस चालू होते. चला आता हा हाफ कुक झालेला बटाटा चाळणीवरती काढून घ्यायचा आणि लगेच वरून थंड पाणी घालायचं. शक्यतो फ्रीजमधलं पाणी असेल तर अजून चांगलं, म्हणजे बटाटा लगेचच थंड होतो. आणि नंतर सुती कापडावरती छानपैकी हा कोरडा करून घ्यायचा. तुम्ही बघू शकताय आता मी बटाटा इथे पूर्णपणे कोरडा करून घेतलाय. जे काही पाणीवरती थंड पाणी टाकलं होतं तेही संपूर्ण नितळून एका कॉटनच्या कपड्यावरती मी त्याला सुकवून घेतले. आता यामध्ये थोडं थोडं करत कॉर्नफ्लॉवर घालायचे. आपण इथे साधारण 4 ते 5 चमचे कॉर्नफ्लॉवर वापरणार आहोत, परंतु सगळं कॉर्नफ्लॉवर एकाच वेळेस न टाकता सुरुवातीला 1 चमचा टाकायचं, छानपैकी बटाट्याला कोट करून घ्यायचं, त्यानंतर 2 चमचे टाकायचे, नंतर छानपैकी टॉस करून घ्यायचं. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. जेवढं तुम्ही कॉर्नफ्लॉवर याला व्यवस्थितपणे लावून घ्याल तेवढा तुमचा बटाटा छान क्रिस्पी कुरकुरीत होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं तो जास्त वेळ क्रिस्पी राहायला मदत होणार आहे. चिली पोटॅटो आहे, नंतर आपण याला सॉसेसमध्ये छान कोट करणार आहोत, त्यामुळे बटाटा सॉफ्ट पडू शकतो, परंतु या छोट्या छोट्या टिप्समुळे बटाटा खूप वेळ कुरकुरीत राहतो. आता एक 3 चमचे कॉर्नफ्लॉवर लावून झाल्यानंतर हातावरती अगदी हलकासा पाण्याचा शिंतोडा घ्यायचा आणि हलकासा पाण्याचा शिंतोडा 2 वेळा देऊन छानपैकी कॉर्नफ्लॉवर या बटाट्यांच्या स्लाइसला चिटकवून घ्यायचा. बटाटा पूर्णपणे कोरडा होता, त्यामुळे कॉर्नफ्लॉवर लावताना हलकासा पाण्याचा शिंतोडा देत देत कॉर्नफ्लॉवर लावून घ्या. चला 2 वेळा छानपैकी शिंतोडा देऊन झाले, परत एकदा 2 चमचे कॉर्नफ्लॉवर मी घालून घेतले, म्हणजे टोटल इथे मी 5 चमचे कॉर्नफ्लॉवर वापरला आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असं कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग झाले आणि हे अजिबातही निघत नाही. खूप वेळ यामुळे बटाटा आपला क्रिस्पी कुरकुरीत राहतो. चला आता तेल छानपैकी कडकडीत गरम करून घेतले आणि या कडकडीत गरम तेलामध्ये हा बटाटा घालून घ्यायचा. या बटाट्याच्या फ्रेंच फ्राईज अतिशय क्रिस्पी होतात. फक्त तळताना अगदी कडकडीत गरम तेलामध्ये फ्राईज घालून घ्यायच्या आणि नंतर अगदी मीडियम हीटवरती फ्राईज तळून घ्यायच्या आहेत. गॅस खूप लो करायचा नाही, फक्त मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला या फ्राईज तळून घ्यायच्या आहेत. 50% अगोदर शिजल्यात, नंतर फक्त आपल्याला 50% शिजवायच्या आहेत.
त्या एक 5 ते 6 मिनिटात छानपैकी शिजल्या जातात. आता सुरुवातीला इथे खूप जास्त डार्क काढायच्या नाहीत, मीडियम कलर आला की लगेच काढून घ्यायच्या. तुम्हाला एक फ्राईज मी तोडूनही दाखवते. तुम्ही बघू शकताय आतमध्ये पूर्णपणे 100% इथे फ्राईज आपली शिजली गेली आहे. आता इथे आपण पूर्ण बटाटा शिजवून घेतलाय आणि थोड्याशा कमी रंगावर काढलाय, कारण ज्यावेळेला आपण सॉसेसमध्ये याला घालणार आहोत त्याच्या आधी परत एकदा आपण तेलामध्ये गरम कडकडीत तेलामध्ये एक 2 मिनिटं फ्राय करून घेणार आहोत, ज्यामुळे फ्राईज आपल्या छान कडक राहतात. चला आता हाफ कुक मी करून घेतलेत, म्हणजे निम्म्या फक्त वरनं कलर कमी काढून घेतलाय. आता फोडणी करून घेऊयात. त्यासाठी तेलावरती आलं, लसूण, हिरवी मिरची घालून घ्यायची. गॅस हाय ठेवायचा. या तिन्ही गोष्टी छान परतल्या गेल्या की यामध्ये कांदा आणि दोन्ही आपल्या शिमला मिरची घालून घ्यायच्या, लाल आणि हिरव्या रंगाच्या. ह्या तीनही गोष्टी आता छानपैकी आलं लसणावरती खमंग अशा भाजून घ्यायच्या. हाय फ्लेमवर भाजायचं म्हणजे छान स्मोकी फ्लेवर आपल्या या चिली पोटॅटोजला येणार आहे. आता तेलही मी एकीकडे गरम करायला ठेवले, कारण इकडे सॉसेस घालून ग्रेव्ही तयार होईपर्यंत बटाटाही तळून होईल. चिली पोटॅटो करताना ह्या छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही लक्षात ठेवल्या ना तर हॉटेलपेक्षाही सुंदर अशी ही चायनीज रेसिपी तुम्ही घरी बनवू शकता आणि अतिशय क्रिस्पी, कुरकुरीत, परंतु टेस्टला अतिशय भन्नाट अशी लागते.
यायला हवाय.
तुम्हाला वाटणारच नाही तुम्ही बटाट्यापासून इतका सुंदर चायनीज पदार्थ बनवलाय म्हणून. चला आता यामध्ये सॉसेस घालून घेऊयात. चिली सॉस, टोमॅटो सॉस, त्याचबरोबर काळी मिरी पूड घालून घेतली. या दोन्ही गोष्टी छान मिक्स, तिन्ही गोष्टी छान मिक्स करून घेतल्यानंतर कॉर्नफ्लोअरची स्लरी साधारण एक अर्धी वाटी होती ती घालून घेतली. कॉर्नफ्लोअरची स्लरी अगोदरच करून ठेवायचे. 2 चमचे कॉर्नफ्लोअरमध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं, छान मिक्स करायचं आणि ते सॉसेस घालून झाल्यानंतर यामध्ये भाज्यांमध्ये घालून घ्यायचे. त्यानंतर वरून अगदी चिमूटभर मीठ घातले आणि मीठही छान मिक्स करून आपली ग्रेव्ही छान उकळवून घेतली आहे. ग्रेव्ही उकळल्यानंतर गॅस बंद करायचा आणि फ्राईज इकडे तळायला टाकायच्या. आता गरम ग्रेव्हीमध्ये आपल्याला ह्या फ्राईज घालून घ्यायच्यात. फक्त लक्षात ठेवा, गॅस बंद केल्यानंतर आपण फ्राईज घालणार आहोत. गॅस चालू असताना किंवा अगदीच खूप गरम ग्रेव्ही असताना यामध्ये ह्या फ्राईज घातल्या तर फ्राईज आपल्या मऊ पडू शकतात.
त्यामुळे
ग्रेव्ही छान तयार झाल्यानंतरच मी बटाटे इकडे तळायला टाकलेत. चला सुंदर अशा फ्राईज आपल्या तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आलाय ना, गोल्डन ब्राऊन कलरवरती छान तळून घेतल्यात. आणि आता या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायच्या आणि छानपैकी ग्रेव्हीचं कोटिंग याला देऊन घ्यायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गरमागरमच ह्या फ्राईज सर्व करायच्या आहेत. जर तुम्हाला थोडा वेळ असेल खायला तर फ्राईज हाफ हाफ कुक करून ठेवा, म्हणजे अर्धवट तळून ठेवा, ग्रेव्ही तयार ठेवा आणि खायच्या वेळेस लगेच डबल फ्राय करून घ्या आणि ग्रेव्हीमध्ये मिक्स करून खायला घ्या. अतिशय भन्नाट असा हा प्रकार लागतो. वरून थोडीशी कोथिंबीरही घालून घेतली. तुमच्याकडे कांद्याची पात असेल तर तीही बारीक चिरून घाला.
आता या फ्राईज छानपैकी कोट झाल्यात. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आपल्या फ्राईजला आलाय. मसालेदार तरीही चमचमीत, बाहेरून क्रिस्पी, आतून सॉफ्ट, किती लेयर्स आणि किती फ्लेवर या एकाच रेसिपीमध्ये आपल्याला खायला मिळणार आहेत. चला, तुम्ही देखील ही भन्नाट रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना सुद्धा खूप जास्त आवडेल. विकतचं बाहेरचं चायनीज आणून खाण्यापेक्षा घरच्या घरी घरच्या पदार्थांपासून अतिशय सुपर टेस्टी असा हा चायनीजचा प्रकार तुम्ही बनवू शकता. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर शेअर करा आणि अशा झणझणीत चमचमीत रेसिपींसाठी shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच खमंग आणि चविष्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.